काय चालू आहे दोघांचं? काय करायला लागली?
अव डोसा बनवायचा चालू आहे. योगा ही चिटकून वरच येत.
अरे देवा, कसं असं डोसा करते ती काय? आ
काय गॅस पण कळना आणि काय नाही.
होय वा, हिला काय जे नाही गे वा.
हम्म. मी कसा केलाय बघ हे बघ.
बघू बघा बरं, बघा जमलाय त्यांना.
जमलाय. ते वर कसं आलं काय माहित माझ्या टायमिंगला.
कोणाला येतय?
याला येतच नाही.
नुसतं खायला येतय, करायला येत नाही हिला.
हा.
अव असं का?
हे बघा जवळ ना बघा, हे बघा ही तिला ये नाहीच करायला. काय पिठात मिस्टेक झाली
अव पातळ करावं काय मला कळना.
कायच कळना या.
कमेंट मध्ये सांगा मला, ती चिटकून वरच येत आहे काय नेमकं भानगड आहे.
आणि मला तर ही येत नाही असलं काय बरं का. आपल्याला काय येतं भाकरी बनवायच्या
आणि खाय.
आणि खायच्या.
आणि इकडे बघा पेजवून येईल. मागा सांगितलं होतं पातळ बनवतो, नाही ऐकलं.
पातळ केल्यावर म्हणलं सगळीकडनं पसरल म्हणून केलं बा. ते आपण पसरायला पाहिजे ते डायरेक्ट
आव पोळल हाताला.
काय नाही हो.
काय नाही जते, काय सुद्धा चांगलं आलं नाही.
बघू घ्या होत आहे.
तुला समज नाही काय नाही,
पहिल्यांदा चालू
ही एक साईड बाजू, दोन साईड.
तीच माहित नाही.
नाही, एक साईडच
एक साईड असते इडल्या माहित आहे ते आपल्याला. ही ह्याला काय म्हणायचं डोसा.
काय न हे भाऊजीनं काय छान केलंय.
बघा इथे हो उत्तप्पा
उत्तापा
नाही हो, डोसा म्हणते ते ह्याला.
नव डोसा म्हणते ती त्याला.
डोसा म्हणते ती होय.
हा
हा
कसं डोसा असं डोसा का असं डोसा?
तसं डोसा येतो.
कसं डोसायचं तसं डोसा, पण ही बनवायची ना ना तिला चांगलं
काय पहिल्यांदा करतोय त्यामुळं घ्या समजून.
समजून घ्या. हो असल्या उन्हात ही घाम दिसतोय तुम्हाला? दिसतोय हो ही घाम? हो काय हे डोसा केलाय बघा जावं ना माझ्या. कसला डोसा आहे बघा ही.
जावला डोसा डोसा केला हो.
आ
जाऊन डोसा डोसा केला.
काय ह्याचा भारताचं लक्षात झालं की
तेव्हा तिला जमच नाही. कशानं झालं?
काय करू,
पिठात मिस्टेक झाली का काय झाले काय कळ नाही.
ती वर चिटकून येत आहे.
थांब तुला शिकवते कसं करायचं कसं नाही.
काय शिकवताय थांबा बघू द्या मला अजून
इकडे
सर
एकदा.
आ आता बघ ह्यांना येतंय.
हे बघा मी करतो, कसा येईल तसा येईल.
थांबा
बर बघा कसा येतंय बघूया.
पीठ घट आहे बरं का.
बर बघा हवा.
तेव्हा ती खरं पीठच पातळ पाहिजे काय,
अगं त्यांना यायला लागलं पण तुला येणार जाता बघते भाऊजी.
पूर्णच करा मग बघू करू द्या पूर्णच.
हा लगेच बोलताना घातलं बघा कोपरं उचकाटायला.
अहो ते ते सोडायचं रे.
त्यामध्ये तेल सोडायचं ना, सोडा घे
असं वाटी घ्यायची एखादी तेलाला सोडायला.
सोडा पळेल.
काय त्यांना चांगलं मंगळ म्हणलं विस करावं तर हे आपल्याला येत नाही असलं. जोताला येतंय तर जोताला पण जमना.
काय जतन का केली पहिल्यांदा करायला लागली स्वतः.
अगं ती भाजल्यावर निघतंय, कशाला काढते तू?
असं आहे काय मनात निघतंय काय ते?
मला हे येत वर येत आहे साईडच्या
हा मनात निघतंय.
पण ह्या पिठात काय तर हुकलंय बरं का.
पातळ नाही, बरोबर आहे.
हा
हाय फक्त हा
तवा जास्त जरा तापलेला नको आहे.
गार थंड पाहिजे काय तवा?
इतका पण गार नाही हो, त्यातले त्यात पाहिजे.
गार थंड नाही पण जास्त कडक नको आहे की ती जास्त तापलेला असला की वतल्या वतले तिथंच ते करपल्यागत होतंय, चिटकतंय.
चिकटल्यागत होतंय ना, आहे का नाही?
हां, नसेल तर पीठ तर जरा अजून पातळ पाहिजे.
आणि हे असं असं ठेवते ती, ही असं असं करते ती, आणि हे असं ठेवते ती काय भाकरी आहे का मकाच्या अशा ठेवायला?
गोल रोल करून ठेवते ती बघा.
ई तांदळा भाकरी आहे.
हा अव ही बघा की बघा, ही आमच्या जावं कसं केलंय हवं स्वतःच काम करा. आणि ह्यांनी ही ह्यांनी केलंय ही जरा भाजावं लागतं, कचच आहे.
बाजू थांब जरा आता गॅसवर न ती तवा काढला ही बाजू गॅसवरच.
ही साईड
हे असं ठेवते ती वा, ही गोल गोल रोळ करून तेव्हा हे असं ठेवते ती.
असू दे. बाकीच त्याला काही मम्मी पप्पा केलाय का काय?
त्याला केलंय आपलं इसुरा यसर संग खायचं, नो टेन्शन.
काय खरं नाही.
काय करायचं त्याला रोज उठून शिना नवीन नवीन वैताग आलाय मला. काय तीच खावा आता. भाजू द्या काय जरा
बाजू द्या बाजू द्या.
जरा भाजू
जरा जरा जड झालंय वाटतंय है ना, पातळ पाहिजे.
जाड झालं.
शिकत शिकत येईल एकदम, कुणा तरी येतंय का? मी ना आईच्या पोटात शिकतोय बी माणूस. येईल आज चुकल, उद्या येईल, उद्या नाही आलं परवा येईल, येतंय
शिकल्याशिवाय तर काय येत नाही.
आता बघूया ही कशी करते.
अव मी एकदा बघितलं का नाही,
हा फिरवा आता,
हम्म
एकदा माणसानं बघितलं ते ध्यानात ठेवायचं असतं.
लागलं का चिटकायला?
नाही
पसरा पसरा, जेवढं पातळ तेवढं चांगलं.
येत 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 एकदमच कुठलं तरी येतंय. पण आता काय झालं माहित आहे का, की पळी झाली बारकी आणि तवा झाला मोठा, आणि ह्या पळीत बसतंय
हम्म
जजमेंट बसून
थोडं, त्यामुळं उद्या घ्यायचं वगैरे तुम्हाला <laughs> वगैरेच घ्यायचं आणि वगैरेच सोडायचं.
वगैरे का कशाला मोठी पळी घेतली तर काय अडचण आहे वगैरे का म्हणलं वगैरे मोठी पळी
तिकडं खायच तर लय हाऊस आणि करायच येत नाही, काय करायचं? आणि करूया आपल्याला पण येईल. बघितलं मस्त करते ती सगळी, पण आमच्यात आवडीनं कोण खात नाही, त्यामुळं सगळ्याच आधी विचारलं, सगळीजण खाता असला तर कराय बरं. मग सगळी म्हणली करा बघू, चांगलं लागलं तर परत अजून तुम्हाला करायला सांगतो, करा तर. मग म्हणून केलंय बघा हे आज.
बाजू द्या की राव, ती बाजलं म्हणजे फक्त मेन म्हणजे ती पातळ असतं, तुम्ही केले ती जाड झाड,
ह्या बाई झाड नाही असं झालंय बघा,
तरी
ती काय जाडच आहे ती.
झाड
पातळ कागदागत पाहिजे असं, मग त्याला मध्ये होल होल पाहिजे.
कागद ही झालाय बघा जरा, पण थोडा
एकदम कागदागत.
हां
अव येत येत येईल एकदम येईल ना कुणाला तर.
बर बर शिका.
आ शिकतोय आम्ही, आमच्या प्रॅक्टिस चालू आहे आता. शिक
वर्षाला टाकू का तुम्हाला कुठं?
प्रॅक्टिस
ह्याचे कुठं कोर्स आहे टाकायला,
खाना खजानामध्ये जाईल.
खाना खजाना कुठं आहे काय माहिती.
हां तिथं सगळ्या रेसिपी शिकवते ती.
होय आपल्याला ती रेसिपी करून काय आपल्याला हॉटेल टाकायचं आहे.
हां खायला तर घरी नीट चांगलं करायचे.
करतो बाया, येत येत येईल गे. हा तुम्ही लागलाय आडवं लावा. एवढं मात्र होतंय, पा- पीठ अजून पातळ करावं लागतंय.
आणि
पीठ पातळ,
पीठ पातळ पाहिजे.
याच्यापेक्षा पातळ.
हम्म पीठ पातळ पाहिजे बघ, पातळ असल्याशिवाय चालत नाही.
चालाय चालेल हो.
बघूयात किती आहे अजून.
झालं एक होईल एक आणि एक बार छोटासा होईल बारका.
बारका होईल. हे बघा, हे इथं करून ठेवलंय, हे असं करून ठेवलंय.
हम्म
जमलंय पण एवढं क्लिअर जमलं नाही जोते काय जर म्हणली तर.
पुढल्या बारीने क्लिअरच करू.
हा हा
आता पहिल्यांदा चुकलं. कुठली तर गोष्ट सहजासहजी येते का होत आहे, पहिल्यांदा बनवायला लागलो आपण.
अगं त्या पिठाचा अंदाज लागना, तू काय जरी म्हणली तर.
हा चिटकून यायला लागलो वर.
हा चिटकून यायला लागलंय वर, पिठाचा अंदाज लागना.
नाही, ज्या मित्रांना मैत्रिणींना आपल्या माहीत आहे त्यांना सांगू की आपण कमेंटमध्ये सांगा म्हणजे रेसिपी नेमकं काय करायचं, त्याच्यामध्ये पाणी ऍड करायचं का काय ती सांगतील की आपल्याला.
पाणीच करते ती ग, पण ह्याच्यात सोडा मेन टाकते ती का नाही ही माहिती नाही.
थोडा काय मला पण एवढं माहित नाही नाही टाकलं मी आता.
तो टाकलाय नाही. तर बघा मित्रांनो, बहिणींनो, भावांनो, लय दिसत ना आज हसलोय सगळीजण, जरा बाहेर निघलोय बरं का त्यातनं, जरा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आज हसू बघितलंय. आणि ही जो तिनं केलं म्हणून शिना, नाहीतर हे मी कशाला करते व, मला तर काही असलं जमत नाही, आपण ह्याच्या नादी लागत नाही. काय ग ताय? आणि तायचं इकडं काय चालू आहे बघा, बाहेर बसून उठून गेला.
काय ती मिठी उठली
ताय तू काय करते ग? तेव्हा ही घेतलंय खाय. अगं पड खाली पडलं ग. अगं ताट सरळ कर की. काय ह्या लेकराला करावं काय नाही, बाहेर येऊन बसतंय अजून. बाटली घेऊन जा ओंकार बाहेर. झालं का
झालं. मी म्हणली तसं झालं ना.
बघा. हा
एक राहिला होता आणि एक बारका होईल थोडं
बर करा करा मग करा,
तेल टाकू दे जरा, तेल वरनं लावते ती.
बर बर लावा.